Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रिअल नंबर हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि याच्या अगोदर आपण बऱ्याच concept rational number, irrational number ह्या क्लिअर केलेला आहे. एक नवीन टॉपिक, इंटरेस्टिंग टॉपिक जो सर्ड, बऱ्याच जणांना खूप हार्ड वाटतो. काय हे सर्ड आहे, काय आहे करणी चिन्हामध्ये म्हणतो ना, तर हे सर्ड काय आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे what is 5. 5 is a rational number. 5 काय आहे, आपण त्याला रॅशनल नंबर म्हणणार आहे. आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये पण लिहू शकतो. 5 म्हणजेच 5 अपॉन 1 म्हणजे हा काय आहे, रॅशनल नंबर. तोच जर आपण इथे रूट 5 घेतला तर काय येणार आहे, it is an irrational number. हा काय आहे तुमचा इररॅशनल नंबर आहे. मग आता बघा, square root or cube root of any real number is of either rational number or irrational number. Similarly, the nth root of any number either of rational number or irrational number. मग सर्ड नक्की काय आहे? If a positive rational number, आता या सर्डचे तीन नियम आहे. आपण म्हणतो ना अटी आणि शर्ती लागू, त्या पद्धतीने कुठलीही संख्या तुमची सर्ड या कॅटेगरीमध्ये, सर्ड म्हणजे करणी चिन्हात SURDS, SURDS, surd या कॅटेगरीमध्ये बसण्यासाठी तीन नियम आहेत. या तीन नियमांमध्ये जर ती संख्या बसली तरच ती सर्ड असणार आहे, अदरवाईज ती नसणार आहे. If n is any integer greater than 1 and a is a positive real number, then nth root of x, then it is written and. बघा आपण कशा पद्धतीने लिहित असतो हे, ह्या पद्धतीने ए आणि एन. आता याला समजून घ्या, हे जे साईन आहे याला, ह्या साईनला याला नाव आहे, मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये या सगळ्यांना नाव आहे. याला म्हणतात तुम्ही रॅडिकल साईन. काय म्हणणार आहे समजून घ्या, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये, स्कूल एक्झाम मध्ये. याला तुम्ही म्हणणार आहात रॅडिकल साईन. ठीक आहे. नंतर याच्या डोक्यावरती आपण इथे एन लिहिलेला आहे, याला म्हणणार आहात ऑर्डर. काय म्हणणार आहोत? ऑर्डर ऑफ the surd. याला काय म्हणणार, आणि हे लिहून घ्या तुम्ही कुठेतरी पेन्सिलने, याला म्हणणार सर्डची ऑर्डर म्हणणार आहे. आणि याच्यामध्ये हा जो ए दाखवलेला आहे त्याला म्हणणार आहोत आपण रॅडिकंट, रॅडिकंट म्हणणार आहोत. तीन लक्षात आलं, जे करणी चिन्ह आहे त्याला रॅडिकल साईन म्हणणार आहे, त्याच्या आतली जी संख्या आहे त्याला रॅडिकंट म्हणणार आहोत, आणि ही जे एन आहे ऑर्डर ऑफ सर्ड, याला आपण ऑर्डर ऑफ सर्ड अशा पद्धतीने म्हणणार आहे. मग आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. समजा एक एक्झाम्पल आहे 7 आणि रूट, याच्यामध्ये मला काय काय आहे तीन गोष्टी समजावून सांगा. So this is the radicand, 7 is the, here 7 is the radicand, radical sign तर हेच आहे, आणि ऑर्डर ऑफ the surd काय आहे तुमची, ऑर्डर ऑफ the surd 3 आहे. येतं लक्षात तुमच्या? सो ह्या तीनही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या असेल. आता मग आता सगळ्यात महत्वाचं दिलेली संख्या सर्ड आहे की नाही हे आपल्याला काय करायचं आहे, आयडेंटिफाय करण्यासाठी तीन त्याचे नियम आहे. हे तीन नियम आपण समजावून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले जी ऑर्डर आहे एन आहे ती it is always greater than 1, ही नेहमी एक पेक्षा मोठी पाहिजे तरच तो सर्ड येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा नियम, तुमचा जो ए आहे तो काय पाहिजे, नेहमी पॉझिटिव्ह नंबर पाहिजे. It is always positive number, positive number किंवा रिअल नंबर पाहिजे, पॉझिटिव्ह रिअल नंबर पाहिजे. ठीक आहे. पहिली अट कळली की तुमची nth power आहे ती एक पेक्षा मोठी पाहिजे, ए जो आहे तो नेहमी पॉझिटिव्ह नंबर पाहिजे आहे आणि जे nth route आपण दाखवलेलं आहे it is always irrational numbers root. हा, ते जे आपण रूट दाखवले आहे it is irrational numbers root, irrational numbers root पाहिजे. आता हे दोन्ही तर तुम्हाला अटी कळल्या असतील, या दोन्ही अटी कळल्या असतील. ऑर्डर काय पाहिजे, एक पेक्षा मोठी पाहिजे, हा जो ए आहे हा पॉझिटिव्ह नंबर पाहिजे. पण इररॅशनल नंबर ऑफ रूट म्हणजे काय समजून घ्या, समजावून सांगते तुम्हाला. हा, समजा आपण रूट 4 घेतलं, रूट 4 कशाचा वर्गमूळ आहे, 2चा आहे, म्हणून आपण 4चे फॅक्टर 2 इंटू 2 काढू शकतो. आणि नंतर मग इथे आपण असं लिहू शकतो की जो रूट 4 आहे तो 2चा रूट आहे, म्हणजे it is not an irrational number root, हा इररॅशनल नंबर रूट नाहीये. पण तेच आपण रूट 3 घेतलं, मग अशी कुठली संख्या आहे की ज्याचा गुणाकार करून आपण रूट 3 येऊ शकतो? नाही. 3 is a prime number, that's why it's a irrational number root. Root 5 घेतलं, सेम त्याच मेथडने येणार आहे. तेच तुम्ही रूट 9 घेतलं तर it is the square root of 3, हा स्क्वेअर रूट 3च आहे, so it is not irrational. आणि 3 काय आहे तुमचा रॅशनल नंबर आहे, so it is irrational number, it is not irrational number root. म्हणजे ज्याचं वर्गमूळ निघतंय ना ते तुमचे इररॅशनल नंबर रूट नाहीये. आणि ज्याचं वर्गमूळ निघत नाही म्हणजे तुमचे रूट 5 आहे, तुमचं रूट 7 आहे, रूट 11 आहे, रूट 13 आहे, हे सगळे काय आहे तुमचे इररॅशनल नंबर रूट आहे. म्हणजे हे कुठलीही संख्या ही तीन कॅटेगरीमध्ये फिक्स झाली की त्याची जी ऑर्डर आहे एन जी आहे ती एक पेक्षा मोठी पाहिजे, इथला नंबर पॉझिटिव्ह नंबर पाहिजे आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये जी संख्या आहे ती इररॅशनल नंबर रूट पाहिजे, म्हणजे त्याचं वर्गमूळ निघायला नकोय. ठीक आहे, क्लिअर इथपर्यंत. आणि मग surd is a irrational root. Surd काय आहे, एक इररॅशनल रूट आहे. तर तुम्हाला सर्डची जर डेफिनेशन पाहिजे असेल तर तुमच्या पुस्तकात दिलेली आहे, ही डेफिनेशन तुम्ही लिहू शकता. शक्यतो डेफिनेशन वगैरे येत नाही एक्झामला, डायरेक्ट त्याच्यावरचे ऑपरेशन येत असतात. If a is a positive rational number Nth root of x and x is an irrational number, then x is called as a surd. ठीक आहे, अशा पद्धतीने आता दिलेली संख्या सर्ड आहे की नाही हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग दिलेली संख्या फिक्स त्या कॅटेगरीमध्ये बसते का बघा. समजा a is equal to 7 तुम्हाला दिलेला आहे आणि n is equal to काय दिलेलं आहे, 3 दिलेलं आहे. मग बघा, मग आता याचं जर आपण सर्ड बनवलं तर काय होईल, आपण इथे काय लिहित असतो, इथे a लिहित असतो, इथे n लिहित असतो. चला आपण याच्यात व्हॅल्यू टाकूया. A काय आहे तुमचा 7, n काय आहे 3. मग अशी कोणती संख्या आहे की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 7 येतो? अशी कुठलीही संख्या नाही की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 7 येतो. So it is a surd. हा काय आहे? So it is surd, it is surd. मग आता हा सर्ड का आहे? मी तीनही नियम बघणार आहे. पहिले माझा पहिला नियम आहे की माझी जी nth power आहे ती काय पाहिजे, 1 पेक्षा मोठी पाहिजे. येस, माझी nth power काय आहे, मोठी आहे 1 पेक्षा. सो पहिला रूल अप्लाय. दुसरं काय म्हणतात की इथला नंबर पॉझिटिव्ह नंबर पाहिजे. हा काय आहे तुमचा पॉझिटिव्ह नंबर आहे. दुसरी अट पण मान्य. तिसरी अट काय आहे, it is irrational. हा मधला जो नंबर आहे तो इररॅशनल काय पाहिजे, रूट पाहिजे. इररॅशनल, येस, 7 हे इररॅशनल. कुठली संख्या अशी आहे की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 7 येतो, अशी कुठलीही संख्या नाहीये. सो 7 रूट म्हणजे काय म्हणू शकतो आपण, that is, याला वाचणार कसं, it is the काय म्हणू शकतो आपण याला, cube root of 7. Cube root of 7 is an irrational number. हा काय आहे तुमचा इररॅशनल नंबर आहे. अजून एक एक्झाम्पल समजून घेऊया. समजा a ची व्हॅल्यू तुम्हाला 27 दिलेली आहे आणि n ची व्हॅल्यू 3 दिलेली आहे. आपण याच्यामध्ये लिहूया, इथे a लिहितो आपण, a म्हणजे 27, इथे 3. आता तुम्ही लक्षात घ्या, जर बघितल्या बघितलं लक्षात येईल की अशी कुठली संख्या, अशी संख्या आहे की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 27 येतो. Yes, it is 3 into 3 into 3 जर आपण केलं, 3 3 जा 9, 9 3 जा 27, म्हणजे ह्याचा गुणा हे काय येत आहे, it is not surd. हे काय आहे, सर्ड नाहीये. कारण because कारण तुम्हाला याचं कारणच मिळून गेलेलं आहे. 3 into 3 into 3 is equal to 27 हे मल्टिप्लिकेशन येतंय. That's why it is not surd, it is not surd. तुम्ही म्हणाल टीचर बाकीचे नियम, हा पॉझिटिव्ह आहे, याची पॉवर 1 पेक्षा मोठी आहे, पण इररॅशनल रूट नाहीये. Because कारण काय सगळ्यात महत्वाचं, cube root of 27 is not irrational number. हा इररॅशनल नंबर नाहीये, is not irrational number, हा इररॅशनल नंबर नाहीये, म्हणून तो सर्ड नाहीये, म्हणून तो सर्ड नाहीये, म्हणून आपण लिहू शकतो it is not surd. ठीक आहे, one more example student, next example घेऊया आपण.
एची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे 8 आणि तुमची एनची व्हॅल्यू दिलेली आहे 4. आपण अशा पद्धतीने ते लिहून घेतलेलं आहे. It is surd or not. मग तुम्हाला बघितल्या बघितल्या लक्षात येईल की अशी कुठली संख्या आहे की ज्याचा 4 वेळा गुणाकार केल्यानंतर 8 येतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 2 इंटू 2 इंटू 2. हां, याचा जर 4 वेळा गुणाकार बघूया, 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16 येतोय, 16. तर मग अशी कुठलीही संख्या नाहीये की जिचं 4 वेळा गुणाकार केल्यानंतर 8 येतो. 3 वेळा गुणाकार केले तर इथे येऊ शकतो, 3 टाइम्स म्हणजे इथे 3 पाहिजे होतं. मग लगेच बघायला आपल्याला कळेल की that is fourth root of 8 is not rational number. ठीक आहे, काय म्हणू शकतो, fourth root of 8 is not rational number. हा काय नाहीये, रॅशनल नंबर नाहीये, रॅशनल नंबर. ठीक आहे, देअरफोर आपण म्हणू शकतो it is surd. हा काय आहे, सर्ड आहे, कारण 4 वेळा कोणाचाही गुणाकार करून 8 येत नाहीये. हा पॉझिटिव्ह नंबर आहे, ही पॉवर 1 पेक्षा मोठी आहे, हा नंबर काय आहे तुमचा, not rational number म्हणजे काय तो इररॅशनल नंबर. देअरफोर 4, याला वाचणार कसं रे, 4 to the power 8, fourth power of 8 कसं वाचणार, फोर्थ पॉवर ऑफ 8 किंवा fourth root of 8. मग is irrational number, irrational number, therefore it is surd. आपण म्हणू शकतो fourth root of 8 is a surd, it is surds, हा सर्ड आहे. ठीक आहे, आता काय करणार आहे, त्या सर्डवरती जे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन आहे, ॲडिशन करायचं, सबस्ट्रॅक्शन करायचं, क्वाड्रॅटिक सर्ड काय आहे, खूप सारे ऑपरेशन दिलेले आहे. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगण्याऐवजी तुमचा प्रॅक्टिस सेट 2.3 घेणार आहे आणि त्याच्यातच खूप सारे एक्स्ट्रा एक्झाम्पल तुमचे करून घेणार आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रॅक्टिस सेटला वेळ लागू शकतो, पण तुमच्या कन्सेप्ट मी छानपैकी इथे क्लिअर करणार आहे. सो आपण डायरेक्टली आता आपला प्रॅक्टिस सेट 2.3 सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण खूप सारे एक्झाम्पल्स पण बघणार आहोत आणि साईड बाय कन्सेप्ट पण क्लिअर करणार आहोत. सो तुम्ही तुमची नोटबुक, पेन सगळं माझ्यासोबत घेऊन बसा. सर्ड खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान टॉपिक आहे. माझ्यासोबत जर तुम्ही सर्ड शिकले, तुम्हाला लाईफ टाईम सर्डवरती कुठलंही एक्झाम्पल येऊ द्या, तुम्ही 101% सॉल्व्ह कराल. ओके, फक्त तुम्ही एन्जॉय करा, मॅथमॅटिक्स बर्डन म्हणून सोडू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.